लग्न सोहळयात आलेल्या महिलेने चोरलेले तब्बल चव्वेचाळीस लाख दोन हजार रुपये किमतीचे सत्तावन्न तोळे नऊ ग्रॅम सोन्याचे व चांदीचे दागिने हस्तगत करण्यात तोफखाना पोलिसांना यश आले आहे. महिलेसह सोने विकत घेणाऱ्या सोनाराला देखील तोफखाना पोलिसांनी अटक केली आहे. निखिल बबन वाकळे यांनी पत्नीकडे ठेवण्याकरता दिलेले सोन्याचे व चांदीचे दागिने कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी करून घेऊन गेले. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार गुन्हा दाखल झाला होता. तोफखाना पोलीस गुन्ह्याचा तपास करत असताना यातील फिर्यादी यांच्या भावाच्या लग्नात आलेल्या महिलेने दागिने चोरल्याचे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले. तोफखाना पोलिसांनी अतिशय शिताफीने तांत्रिक पुराव्याच्या आधाराने तपास करून सोने चांदी चोरलेल्या महिलेला विश्वासात घेऊन तिला विचारले असता चोरलेले सोने तिने घराच्या बाजूला खड्डा करून पुरून ठेवल्याची माहिती दिली आहे. त्यापैकी सत्तावन्न तोळे नऊ ग्रॅम दागिने पोलिसांनी हस्तगत केले असून चोरलेल्या सोन्यापैकी काही सोन्याचे दागिने सोनाराला विकल्याचे महिलेने सांगितले. चोरीचे सोने घेणाऱ्या सोनारास देखील तोफखाना पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल राजपूत, पोलीस उपनिरीक्षक अमोल गायधनी, पोलीस अंमलदार दत्तात्रय जपे, सुनील चव्हाण, वसीम पठाण, बाळासाहेब भापसे, सतीश भवर, सतीश त्रिभुवन, सुजय हिवाळे यांनी केली आहे.
दिनांक दहा रोजी दहा मार्च रोजी निखिल बबन वाकळे फिर्यादी यांच्या भावाचं लग्न होतं. रेणावीकर शाळेच्या पाठीमागे असलेले त्यांच्या घरी त्यांनी त्यांच्या लग्न समारंभासाठी लॉकरमध्ये वगैरे ठेवलेले सर्व दागिने, सहाशे सत्तेचाळीस ग्रॅम सोनं आणि सत्तावीस ग्रॅम चांदी असे दागिने त्यांनी घरी आणून ठेवले होते. परंतु सदर दागिने हे दिनांक सात ते दिनांक नऊ या तारखांच्या दरम्यान त्यांच्या घरून चोरीला गेले. या बाबतीत दिनांक दहा मार्च रोजी त्यांनी फिर्याद दाखल केली. त्या अनुषंगाने पुढे तपास केला असता तोफखाना पोलीस स्टेशनचे इन्चार्ज कोकरे आणि त्यांचे गुन्हे पथक जे आहे यांनी सदर आरोपींचा शोध घेतला. त्यामध्ये दोन आरोपी आहेत. एक जी चोर आहे कुमारी प्रशंसा प्रशांत काळोखे आणि त्यांना मदत करणारा किशोर सुधाकर लोळगे हा सोनार, या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. आणि दोघांना अटक केल्यानंतर पाचशे एकोणऐंशी ग्रॅम सोने आणि चांदीचे दागिने म्हणजे एकूण किंमत चौवेचाळीस लाख दोन हजार रुपयाचे सोने आणि चांदीचे दागिने रिकव्हर करण्यात आलेले आहेत. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि उर्वरित जे अडुसष्ट ग्रॅम दागिने आहेत त्या संबंधात तपास चालू आहे. ते सुद्धा दागिने लवकरात लवकर रिकव्हर होतील. या ठिकाणी सदर जो गुन्हा आहे दोनशे अडतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्यामध्ये एकूण चौवेचाळीस लाख दोन हजार रुपयाचा मुद्देमाल रिकव्हर झालेला आहे. एकूण चोरीची रक्कम आहे एकावन्न लाख शहाऐंशी हजार रुपये. उर्वरित मुद्देमाल पण लवकरात लवकरच रिकव्हर केला जाईल.